मुंबईतील प्रसिद्ध गणपती मंडळ असलेल्या लालबागचा राजाकडून आता स्थानिक कोळी समाजाविरोधात थेट कायदेशीर लढाई लढण्याची घोषणा करण्यात आली. लालबागच्या राजाचं 33 तासांनंतर विसर्जन झाल्यानंतर सोशल मीडियावरून लालबागचा राजा मंडळावर टीकेची झोड उठवली जाते. यासाठी ज्या दाव्याचा आधार घेतला जातोय त्यावरूनच आता मंडळानं आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. नेमकं प्रकरण काय? लालबागचा राजा 7 सप्टेंबरला सकाळी 10 वाजता विसर्जनासाठी गिरगाव चौपाटीवर आला. विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाल्यानंतर तब्बल 22 तासांनी राजा समुद्र किनाऱ्यावर पोहोचला. त्यानंतर पुढील 1.5 ते 2 तासात विसर्जन होणं अपेक्षित होतं. राजाच्या विसर्जनासाठी यंदा खास स्वयंचलित तराफा गुजरातवरून आणण्यात आला. त्याची उंची जास्त असल्यानं भरतीच्या लाटात मूर्ती तराफ्यावर चढवणं मंडळासाठी अशक्य झालं. परिणामी मूर्ती कित्येक तास चौपाटीवरच होती. हेच फोटो व्हायरल करून मंडळाच्या व्यवस्थापनावर थेट टीका करण्यात आली. थेट न्यायालयात जाणार. गणेश विसर्जनादरम्यान समुद्राला मोठी भरती असल्यानं लालबागच्या राजाचं विसर्जन रविवारी विलंबानं झालं. मात्र विसर्जनाबाबत हिरालाल वाडकर यांनी खोटी माहिती पसरवून बदनामी केल्याचा दावा मंडळानं केलाय. त्यामुळे आता लालबागचा राजा मंडळ वाडकर यांच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहेत. मंडळानं हा निर्णय आज घेतला असून उद्या म्हणजेच 10 सप्टेंबर रोजी न्यायालयात हा दावा दाखल केला जाणार आहे. त्या व्यक्तीचा मंडळाशी काहीही संबंध नाही. आजपर्यंत लालबागच्या राजाच्या विसर्जनाला कधीही 30 तासांपेक्षा अधिक वेळ लागला नव्हता. त्यामुळे यंदाच्या प्रकाराची सध्या चांगलीच चर्चा रंगली आहे. यापूर्वी अनेक वर्ष लालबागच्या राजाचं विसर्जन हे कोळी बांधवांच्या मदतीनं केलं जात होतं. गिरगाव चौपाटीचे नाखवा हिरालाल वाडकर यांनी या रखडलेल्या गणेश विसर्जनामागील गुजरात कनेक्शनवर भाष्य केलं. लालबागच्या राजाला विसर्जनाबाबत सोशल मीडियात विनाकारण वावड्या उठवल्या जात असल्याचं मंडळाचं म्हणणं आहे. त्यासाठी हिरालाल वाडकर यांच्या दाव्याचा आधार घेण्यात आल्याचंही मंडळाचं म्हणणं आहे. आम्ही वाडकर बंधू अनेक वर्षांपासून लालबागच्या राजाचं विसर्जन करत आलोत. यंदा मात्र मंडळानं गुजरातच्या तराफ्याला कंत्राट दिलं आणि गणित चुकलं असं त्यांनी सांगितलं. त्यांचं हे म्हणणं खोटं असल्याचं मंडळानं म्हटलंय. वाडकर यांचा लालबागचा राजा मंडळाशी काहीही संबंध नाही. कधीच त्यांनी राजाचं विसर्जन केलं नाही. केवळ प्रसिद्धी आणि बदनामीच्या हेतूनं त्यांनी हा व्हिडिओ प्रसिद्ध केला. त्याविरोधात मंडळानं हायकोर्टात अब्रू नुकसानीचा दावा करण्याचा निर्णय घेतलाय, अशी माहिती मंडळाचे मानद सचिव सुधीर साळवी यांनी दिली आहे. लालबागचा राजा मंडळानं कोणत्या समाजाविरोधात कायदेशीर लढाईची घोषणा केली आहे? लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं स्थानिक कोळी समाजातील व्यक्ती हिरालाल वाडकर यांच्याविरुद्ध मुंबई उच्च न्यायालयात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्याची घोषणा केली आहे. हे विसर्जनातील विलंबाबाबत सोशल मीडियावर पसरवलेल्या खोट्या माहितीमुळे होत आहे. लालबागचा राजाच्या विसर्जनात नेमका काय प्रकार घडला? लालबागचा राजाची विसर्जन मिरवणूक 7 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता सुरू झाली. गिरगाव चौपाटीवर पोहोचण्यास 22 तास लागले. तेथे स्वयंचलित तराफ्यावर मूर्ती चढवण्यात अडचणी आल्या, कारण तराफ्याची उंची जास्त असल्यानं भरतीच्या लाटांमुळे मूर्ती चौपाटीवरच अडकली. अखेर 33 तासांच्या प्रतीक्षेनंतर रात्री उशिरा विसर्जन झालं. विसर्जनातील विलंबाचं मुख्य कारण काय होतं? मुख्य कारण म्हणजे गुजरातमधून आणलेल्या स्वयंचलित तराफ्याची उंची जास्त असल्यानं भरतीच्या लाटांमध्ये मूर्ती चढवणं कठीण झालं. मूर्ती कित्येक तास चौपाटीवरच राहिली. त्यामुळे सोशल मीडियावर फोटो व्हायरल होऊन मंडळाच्या व्यवस्थापनावर टीका झाली.